जसं लाडकी बहिणीला पहिले तीन हजार दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे, धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे, आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही काही काळजी करू नका, फक्त ते पैसे तुमच्या करता वापरा. इतके दिवस तुम्ही नवऱ्याकरता, मुलाबाळांच्या करता वापरलं, स्वतःला काही पाहिजे असेल तर मुरड घातली, नको मला घेण्यापेक्षा कुटुंबाला घेईल, पण तुमचाही अधिकार आहे ना. बघता बघता दिवस निघून जातात, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. आणि त्याकरता तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकले, मध्यस्थ नाही, डायरेक्ट अकाउंटला पैसे, डीबीटी. आत्ताच मी सकाळी आदितीशी बोललो, अजून किती पैसे पाहिजेत, तिने सांगितलं दादा इतके इतके हजार कोटी रुपये लागतील. तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे, उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज तजवीज केली जाईल. काळजी करू नका, पण तुम्ही सन्मानाने राहा, सबल व्हा, सक्षम व्हा, तुम्हाला सुरक्षित पण आम्ही करतोय. मध्ये एक घटना घडली, काही नराधम, काही विकृत माणसं कधी कधी त्यांच्या डोळ्यात डोक्यात काय येईल सांगता येत नाही आणि कुठंतरी अत्याचार होतो, अन्याय होतो. माझ्या माय मुलींना त्या ठिकाणी नको ती किंमत मोजावी लागती, माझ्या मुलींना मोजावी लागती. मधल्या काळामध्ये एका नालायकानी, एका विकृतानी बदलापूरला एक घटना घेतली, त्याला जेलमध्ये नेत असताना चकमक झाली आणि त्याच्यात तो मृत्युमुखी पडला. अहो, ज्यावेळेस त्यांनी त्या कच्च्या बच्च्या मुलींच्यावर अन्याय अत्याचार केला त्यावेळेस उभा महाराष्ट्र म्हणत होता त्यांना फाशीची शिक्षा द्या, त्यांना जन्मठेपेची शिक्षा द्या, सोडू नका. आणि ज्यावेळेस आमच्या पोलिसांवर त्यानं गोळी झाडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस स्वसंरक्षणाच्या करता पोलिसांनी गोळ्या झाडल्या, त्याच्यात त्याचा दुर्दैवी अंत झाला. तरी देखील विरोधक त्यांची बाजू घेतात, चौकशी होईल ना, आम्ही कुठं म्हणतो कायदा हातात घ्या, परंतु ते बदलापूर नऊ तास बंद होतं, रेल्वे बंद होती. ज्या घरातल्या कुटुंबातल्या मुलीच्यावर, दोघींच्यावर अन्याय झाला त्या कुटुंबाला काय वाटलं असतं? तुमच्या माझ्या घरातली मुलगी असती तर काय तुम्हाला मला वाटलं असतं? याचं राजकारण करता विरोधक.
हे राजकारण. अरे निवडणुकीमध्ये आम्ही आमचे विचार मांडू, तुम्ही तुमचे विचार मांडा. जनता जनार्दन सर्वस्व आहे. कुणाचं बटन दाबायचं, कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला घरी पाठवायचंय हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे. वापरा ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय. पण माझी विनंती आहे, त्यावेळेस जशी माय माऊलींच्या करता लाडकी बहीण योजना आणली, तीन गॅस सिलेंडर मोफत वर्षाला देण्याची योजना आणली, गरीबाच्या घरातल्या मुलींना शिक्षण कॉलेजचं घेता येत नाही आणि ते शिक्षणापासून वंचित राहतात, तिलाही काही ना काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, pilot, C A, I P S, U P S काही ना काही व्हायचं असतं. मग तिला नाही आहे तिचा अधिकार, त्याकरता तिला मोफत शिक्षणाची योजना आणली. लेक लाडकी जन्माला आल्यानंतर मुली अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्यात एक लाख एक हजार रुपये देण्याची योजना आणली. काय वाईट केलं? गरिबाकरता आणली, सर्व जाती धर्माच्या करता आणली. त्याच्यात मागासवर्गीय आणि आदिवासींना तर योजना होत्याच, पण त्यांच्याकरता देखील माझी लाडकी बहीण योजना आणली. गॅस सिलेंडरची योजना त्यांना आणली. या योजना जात पात धर्म पंथ बघून आणल्या नाही. गरीब माझी महिला, माझी माय माऊली, माझी बहीण ते बघून आणलेली आहे. त्यामध्ये अल्पसंख्याक असा, सर्वसाधारण असा, ओबीसी असा, भटके असा, कुठल्याही जाती धर्माचे, मागासवर्गीय, आदिवासी, कुठलंही अशी एक देखील महिला माझी वंचित राहता कामा नये. आता मी जाताना येताना धनंजय, मी, विक्रम विचारत होतो, तुम्हाला पैसे मिळाले का? त्याच्यामध्ये आमचा राजेश्वर पण होता, तोही विचारत होता. बहुसंख्य महिला सांगत होत्या, दादा मिळाले. खुश, समाधान, आनंद व्यक्त करत होत्या. दादा चांगलं केलं असं सांगत होत्या. अजून काय पाहिजे? अरे मिळालेल्या सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवच्या सोडवण्याच्या करता करायचा असतो.